नमस्कार मैत्रिणींनो, श्रावण स्पेशल नवीन व्हाईट कलरची साडी विकत घेणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. संपूर्ण व्हाईट प्लेन साडी, यावर व्हाईट ब्लाऊज हा लुक खूपच सिंपल आणि साधारण वाटतो. जर तुम्ही प्लेन किंवा चिकनकरी वर्कची साडी असेल तर त्यावर तुम्ही साडीला कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज निवडा किंवा हेवी डिझायनर ब्लाऊज निवडा. अशा प्रकारचे ब्लाऊज घालून तुमचा लुक खूपच खुलून दिसेल. साड्यांमध्ये फ्लोरल प्रिंट वर्कच्या साड्याही नेहमीच ट्रेंडमध्ये असतात, त्यामुळे तुम्ही साड्या निवडताना फ्लॉवर प्रिंटमध्ये नवीन कलेक्शन निवडू शकता. दोन कलरच्या साड्या कॉम्बिनेशन अशा साड्यांचे पॅटर्नही खूपच छान दिसते व अट्रॅक्टिव्ह लुक देतात. आणि सध्या तर अशा प्रकारच्या ऑम्ब्रे पॅटर्नच्या साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत, त्यामुळे तुम्ही अशा साड्याही व्हाईट कलरमध्ये निवडू शकता. सध्या मार्केटमध्ये chiffon, georgette, cotton, mulberry silk अशा अनेक प्रकारच्या फॅब्रिकमध्ये व्हाईट साड्या अवेलेबल आहेत. लिनेन फॅब्रिकमधील व्हाईट साडीही खूपच रॉयल आणि स्टायलिश लुक देते. तसेच अशा प्रकारच्या नाजूक लेस बॉर्डरच्या साड्याही खूपच नाजूक व अट्रॅक्टिव्ह वाटतात. सध्या जूट ऑर्गेन्झा साड्याही खूपच ट्रेंडमध्ये आहेत. अशा प्रकारची प्युअर जॉर्जेट सिल्कची एम्ब्रॉयडरी सिक्वेन वर्कवाली साडीही तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारची कटवर्क बॉर्डर येते व चंदेरी सिल्कचं ब्लाऊज येतो. अशी विस्कस जॉर्जेट सिल्कची साडीही तुम्ही निवडू शकता. अशी ब्युटिफुल समोसा लेस बॉर्डर याला येते, तसेच हे सिक्विन वर्कचं ब्लाऊजही येते. अशा प्रकारची कॉटन सिल्कची व्हाईट साडी ही खूपच छान दिसते तर स्टायलिश लुक देते. यावर व्हाईट एम्ब्रॉयडरी केलेलं ब्लाऊज सोबर लुक देतो. अशी सॉफ्ट ऑर्गेन्झा सिल्कची साडी ही खूपच छान दिसते. ही साडी फ्लोरल एम्ब्रॉयडरी वर्क सोबत येते, तसेच याला फॅन्सी लेस बॉर्डर येते व बँगलोरी सिल्कचं ब्लाऊज यासोबत येतो. अशी मोती बॉर्डरवाली साडी ही फ्लोरल प्रिंटसोबत खूपच छान दिसते. अशा प्रकारच्या साड्या तुम्ही पार्टी फंक्शन्समध्येही घालू शकता. व्हाईट साडीत मोनोक्रोमॅटिक लुक असेल तर त्यासोबत ऑक्सिडाइज ज्वेलरी, मल्टीकलर ज्वेलरी किंवा मोत्यांची ज्वेलरी स्टाईल करू शकता व स्टायलिश लुक क्रिएट करू शकता. तसेच नेहमी व्हाईट साडी घालताना कॉन्ट्रास्ट कलरचा ब्लाऊज घाला, ज्यामुळे तुम्ही खूपच सुंदर व स्टायलिश लुक क्रिएट करू शकाल. अशा प्रकारच्या ऑम्ब्रे पॅटर्नच्या साड्या घातल्याने तुम्हाला एक वेगळा लुक क्रिएट करण्यासही मदत होते. तर मैत्रिणींनो, जर तुम्हालाही साड्यांचे कलेक्शन आवडले असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.